नमस्कार मंडळी, चला आणखी एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात आज खूप दिवसापासून होत आहे. तर सकाळी सकाळी व्हिडिओची सुरुवात चला म्हणलं स्वयं स्वयंपाकापासूनच घेऊ. तर छान अशी आता हि हिवाळा सुरू झाला, थंडी सुरू झाली, तर आता मेथीच्या भाजीला बघायचं कामच नाही. तर हे आमच्या घरी एक नवीन मांजर आलंय. इकडे दाखव, म्याव म्याव. मी व्हिडिओ स्टार्ट केल्याबरोबर म्याव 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 करत आमच्याकडे मंजी माव आले. बस झाला बस झाला मंजी माव. हम्म तर थंडी सुरू झाल्यावर आपल्याकडे भाज्याचं सीझन भरपूर सुरू होते. तर छान अशी आता मेथीची भाजी केली आम्ही मुगाच्या डाळीमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि अशा गरमागरम भाकरी, भाकर, मेथीची भाजी आणि इथं दही आहे. त्याचं एक तर ताक करू किंवा दही भाजीसोबत खाता येते. तर खूप दिवसांनी आज व्हिडिओची स्टार्ट सुरुवात केली. तर तुमच्याकडे थंडी आहे का नाही नक्कीच सांगा. आमच्याकडे तर कडकडून थंडी सुरू झाली आहे. सकाळचे नऊ वाजले तरी पण भरपूर असं थंडी थंडीच आहे. तर चला असं छान भाकरी व्हायल्यात. आता मानसीला शाळेमध्ये डब्यात आज मेथीची भाजी आणि भाकरी द्यायच्या. मानसी, ए मंजी माऊ. तर आमची मंजी माऊ पोहोचली आहे तिकडं खेळायला. तर मस्त अशा भाकरी करून घेऊ गरमागरम. सध्या लग्न सराई असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ स्टार्ट करायला वेळच भेटत नाही. इकडचं झालं की तिकडचं काम, तिकडून झालं की इकडून काम, त्या ब्लाऊज जास्त असल्यामुळं. तर त्याच्यामुळे जाऊ द्या म्हणलं आता वेळातला वेळ काढून आपण व्हिडिओची सुरुवात करू छान अशी. तर खूप दिवसानंतर म्हणजे एक पंधरा वीस दिवसानंतर आपला व्हिडिओ सुरुवात केला मी, आज स्टार्टिंग केली आहे व्हिडिओची. तर चला छान अशा आता गरमागरम भाकरी खायच्यात आपल्याला. आणि थंडीमध्ये कसं छान अशी एखादी पालेभाजी, भाजी, दही आणि भाकर खूप मस्त लागते. तर ह्याच्यानंतर मला हिरवे टोमॅटो टाकून हिरव्या मिरचीची चटणी एक करायच्या, खूप टेस्टी आणि खूपच मस्त लागते. तर असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि नक्कीच सांगा कसं वाटते. आता मला भाकरी झाली की तेच काम करायचंय. तर छान अशा भाकरी करून घेऊ आपण पटापट पटापट अशा. मानसी, म्हणजे माऊ आलीस इकडं? आली तू इकडं? फ्रेंडला सांग ना, लय दिवसातून आपण आज व्हिडिओ स्टार्ट केलाय.
लय बसून स्टार्ट केला गेलो.
व्हिडिओ थंडी वाजायला का?
नाही.
पायावर पाय कोण दिला माझ्या?
मी.
का बरं
नाही नाही, तू दिली माझ्या पायात.
ते दिलीश माझ्या कलून?
हम्म. अहं.
तसे तसे करायचं नाही, तसे करायचं नाही.
किती असं सेम टू सेम दिसायला.
काय सेम टू सेम दिसायले?
इथून बी इथून बी हात बी हात हात बी दिसायलाय.
मग ते व्हिडिओ स्टार्ट केलाय ना आपण. मग स्कूलमध्ये जायचंय का आता?
नाही असं ते मग ही परभणीची शाळा लय छान आहे.
आ? तर आमच्या मानसीचं म्हणणं आहे मम्मी परभणीची शाळा लय चांगली आहे, कारण तिथं सकाळी साडेनऊ ते दीड पर्यंत होती, पण इथली दहा ते अडीच असल्यामुळे आम्हाला जरा बोर व्हायला स्कूलमध्ये.
इथली खूप
हो, परभणीच्या मॅम व्हिडिओ बघतात, मॅम म्हणतात मानसी ये जायचं का मग? आ तिकडे बघून सांग
मला तर असं
जायचं.
म्याव, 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 म्याव.
तर आपण असा प्रयत्न करू आता छोटे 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 व्हिडिओ घेण्याचा, कारण खूप दिवसानंतर आज व्हिडिओ स्टार्ट केलाय. हो बाळा,
भाकर मला आवडताय जरा.
भाकर तुला जरा आवडते?
हा, थोडीच आवडताय.
आ हो, तर ही बघू शकता आमची भाकर कशी झाली आहे, नक्कीच कमेंट करून सांगा. थांब थांब थांब, मी दाखवते दाखवते आपल्या फ्रेंड्सला.
नक्कीच कमेंट करून टाका. Hello friend,
Hello friends,
good morning friend.
बघू शकता तुम्ही कशी मस्त फुगली आहे आणि छान अशी थोडीशी कडक भाजल्याच्या नंतर एवढी छान लागते आणि एवढी टेस्टी भाकर लागते खायला. कशी लागते मानसी?
टेस्टी भाकर नाही
मग डब्यात न्यायची का भाकर? मग काय न्यायचं डब्यात?
चपाती.
चपाती. तू बाजूला सरक, चल पटकन मला भाकर करू दे एक. छान अशी कमी गॅसवर मी आता खरपूस खरपूस भाकर भाजून घेतली आहे. तर चला नंतर भेटू, त्याच्यानंतर आपल्याला ठेचा बनवायचा आहे.
Hello friends, bye bye. Like करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बाय Bye.
Bye bye.
<laughs> चला तर चला आपल्या आता भाकरी झालेल्या आहेत. तर लास्टाची छान फुगायला आणि त्याच्यानंतर आपल्या करायचा हिरव्या मिरच्याचा ठेचा हिरवा टोमॅटो टाकून. तर चला मी तुम्हाला त्याची नक्कीच रेसिपी दाखवते. ही बघू शकता माझी भाकर कशी झाली आणि इकडून हवा चालली बाहेर.
मला काय मी साफसफाई करायला बाहेर.
तू काय साफसफाई करायलीस बाहेर?
ही बघ एकदा बाहेर आहे.
मी बाहेर येऊ?
हा
पण नको ना, मला काम आहेत ना.
ये की प्लीज
नको ना प्लीज,
प्लीज
नको.
पाया पडते.
बापरे. हा
थांब, पाया पडते आता.
तर चला छान अशा भाकरी झाल्या आहेत आपल्या. आता मला काय करायचंय, कारळाचं कूट वाटायचंय, कारण आता हिरव्या पालेभाज्या म्हणल्याच्या नंतर, ए बाळा नको नको असं कूट, हिरव्या पालेभाज्या म्हणल्याच्या नंतर कारळाच्या कुटाचा वापर जास्त लागतोय, तर त्याच्यासाठी
पाया पडते, पाया पडते.
में साई की रात में घर में गरबे की रात में घुस गेली की तू घरी ती दिल्ली ती दिली.
आमचं असं सुरू असतंय सकाळी सकाळी, इकडं स्वयंपाक सुरू असतंय, तिकडून शाळेच्या गाड्या झाला सुरू असतात, तिकडं माणसाच्या.
मम्मी मॅमनं काय तर शिकवतं आम्हाला.
काय शिकवलं होतं मग?
मॅमनं काय तर केलं.
काय शिकवलं होतं इकडे? तसं शिकवलं होतं. वा रे वा वा वा, गुड गर्ल गुड गर्ल,
आता शिकवतं.
असं शिकवलं होतं.
हा.
तर चला छान असं आता आपण खा कारळ भाजून घेतलं खरपूस खरपूस रंगामध्ये. काय भाजून घेतलं बाळा?
मिरची मसाला.
मिरची मसाला नाही ते, ते कारळ भाजून घेतलं.
हाय.
आता आपल्याला मेथीच्या भाजीला लागतंय म्हणून, पुन्हा कांद्याच्या पातीच्या भाजीला
मला कांद्याची भाजी लय आवडते.
लय आवडते.
भेंडीची.
भेंडीची पण आवडते का?
हा.
करू करू आपण ना.
शीतला मिरची बी आवडते.
आ?
शीतला मिरची बी आवडते.
कोणती मिरची? इकडे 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 तिकडे सांग, कोणती मिरची?
शीतला मिरची बी. शीतला मिरची बी.
शीतला मिरची नाही, शिमला मिरची म्हण त्याला.
शिमला मिरची.
शिमला मिरची आवडते.
हा.
बरं करू करू. हा
कसली असतात शिमला मिरची?
तर छान अशा आता मिरच्या सगळ्या आपण निसून घेऊ स्वच्छ अशा.
मामी कसली असते ग?
शिमला मिरची तू खातीस की ग? मी तुला टिफिन मध्ये देते ना.
कसली?
कशी मोठी मोठी ढोबळी मिरची अशी अशी एवढी एवढी मम्मी मसाला भरून करते ना, आवडते का नाही तुला?
हम्म. नाही.
कस काय गडे? आ
भेंडीची एक आवडते, अजून तिखट मिरची एक आवडते, अजून हा दे.
हा हम्म मग मिरच्या देऊ का डब्यामध्ये आज भरून? किती देऊ? दोन का?
लई. हा लई खाते, पाणी पिऊन घेतो.
खरं?
हम्म.
अरे वा, आमचं युनिट
दे मग मिरची.
देऊ.
हा हिरे सारे.
हम्म फ्रीज काढ, फ्रीज मध्ये टोमॅटो आहेत हिरवे, ते घे बाहेर. सावकाश घे, काही सांडशील मध्ये.
का हसत कसं
सगळंच आहे मध्ये, सगळंच.
चालतं.
सगळं म्हणायचं नाही, सर्व आहे का?
सर्व हाय का? मग सगळं सांगल वाटतो.
यस. नाही सांडत.
दमाना दमाना काढायचं.
यस यस
दोन टमाटे घेऊ.
ते टोमॅटो नाही रे बाळा, असं
हा, मला
सर फ्रीज दार बंद ठेव. तर छान असे हिरवे मी दोन घेते टोमॅटो. दोन टाकू का बाई? तीन टाकू, तीन टाकते थांब. ते जसं आंबूस आंबूस मस्त लागते.
हा तीन
हा हे बाकीचं ठेवून दे, चल फ्रीज मध्ये
दहा अजून घे.
ठेवून दे पटकन. नाही नाही दोनच बसेल, दोन तीन आंबट होतेत मग. तर छान असं आता मी याला स्वच्छ धुवून घेते. त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलंय. टवली ठेवू उचलून आपण इकडं कढई घेऊ.
कारण कढईमध्ये एवढं छान म्हणजे मस्त भाजतंय.
नागसेवरी ह्याच्यामध्ये काय आहे इकडे?
ओ कशात ते भोपळं हाय कट करून ठेवलेलं भोपळं.
अजून हे नानसुरी
राहू दे राहू दे, तू सरक बाजूला होते तर ते पण भोपळाच आहे, दोन्ही पण बटुरे.
हे बघ की, हे.
तर टोमॅटोला आपण छान असं आता कट करून घ्यायचंय.
हा टमाटर छान करू लाईक कर
कट करून घेऊ.
कर घेऊन लाईक करा, शेअर करा, चॅनल का सबस्क्राईब करा, मग जल्दी से लाईक करना.
ओके, तर सगळ्यात अगोदर टोमॅटो भाजून घ्यायचा. छान असा आंबूसपणा त्यामधला थोडा थोडा निघून जातोय.
मम्मी जीवच्या मम्मीला भी पाठव.
काय व्हिडिओ पाठवू?
हा
बर ठीक आहे, चालतंय. हा
लाईक करा, शेअर करा, चॅनल का सबस्क्राईब करा, जल्दी से लाईक करा.
तुला ओरच येते, तुला ओरच येते. <laughs> हा होमवर्क घेतला मी, कालच करून घेतलाय.
आज आज विनर है. हाँ, किससे भी नहीं करता गिरो. फोनी छान दिलं काय मिरची मिरची
आकर आकर.
हे बघा पाणी.
तर छान असे हिरवे टोमॅटो आणि हिरवी मिरची दोन्ही अगोदर टोमॅटो थोडेसे भाजून घ्यायचे फ्राय करून, त्याच्यातला थोडासा आंबटपणा गेल्याच्या नंतर त्यामध्ये हिरवी मिरची ॲड करायची आणि दोन्हीला पण छान असा खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं, थोडंसं मध्ये तेल टाकून. तर मी थोडं तेल टाकून छान असं आता भाजून घेतलंय आणि हे छान असं भाजायलंय तोपर्यंत मानसीचा डब्बा भरून घेते. माझी चार वर्षाची मुलगी आहे, तर तिला मी टिफिनमध्ये म्हणजे भाकर, भाजी, चपाती असं सगळं देते आणि छान तिनं म्हणजे आवडीनं खाते पण. तर छान अशी आज मेथीची भाजी आणि ही भाकर बघू शकता मी तुमच्या समोरच द्यायले. आणि भाकरीचे मी असे तुकडे तुकडे करून देते, कारण तिला असं म्हणजे व्यवस्थित खाता येत नाही, डब्बा छोटा असते त्याच्यामुळं. घरी कसं प्लेटात दिल्याच्या नंतर व्यवस्थित खातेत लेकरं, पण तिथं खाता येईना म्हणून मी छोटे छोटे असे तुकडे करून देते भाकरीचे आणि भाजी एका डब्यामध्ये. तर छान असं तिचा टिफिन भरला, बॉटल भरून ठेवली ते साईडला. आणि त्याच्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड केले, कशामध्ये आपलं टोमॅटो आणि हिरवी मिरचीमध्ये, आणि थोडासा लसूण टाकला मध्ये. तर हे बघू शकता हे सगळं मिश्रण आता थंड झालंय आणि ह्याची टेस्ट एकदम भारी आणि अप्रतिम लागते. तर छान हे असं थंड व्हायला ठेवलं तोपर्यंत मग मी अगोदर शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलं त्याच मिक्सरच्या भांड्यात. आणि त्याच्यानंतर आता कारळ स्वच्छ केलं होतं, पण छोटीशी मला मध्ये काडी दिसायला, तर छान असं भाजून थंड होऊ दिलं आणि थंड झाल्याच्या नंतर मग हे असं मिक्सरमध्ये मी बारीक केलं. तर तर आता ते एकदम तर काढता येईना झालं, कारण ते खाली चिटकलेलं होतं, त्याच्यामुळे मग मी मोबाईल साईडला ठेवला.
मम्मी
आणि मला जसं लागते तसं मी एक पाच सहा दिवसापुरतं आठवड्यापुरतंच वाटते. मी जास्त काही म्हणजे कारळाचं कूट वगैरे वाटत नाही, कारण ते थोड्या दिवसानं मग त्याची टेस्ट वेगळी लागते आणि खराब व्हायला सुरू होते. त्याच्यानंतर मग हे सगळं भाजलेलं म्हणजे लसूण, टोमॅटो, हिरवी मिरची आणि थोडंसं मध्ये मीठ ॲड केलं आणि मीठ ॲड करून छान असं आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊ. तर छान असं आता बारीक झाली आपली चटणी. त्याच्यानंतर मस्त अशी वाटीत काढून घेऊ आपण आणि छान अशी एवढी मस्त आणि एवढी टेस्टी लागते आणि झटकीपट होणारी अशी. आणि हिरव्या टोमॅटोत थोडासा आंबूसपणा असल्यानंतर एकच नंबर लागते. हे पण थोडंसं नंतर हातानंच काढावं लागलं. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.